Good morning all of you. नमस्कार. आज एक ऑगस्ट, सकाळचे सात वाजायला आलेले आहेत आणि आता आपण धरण स्तरावरून बघत आहोत. राधानगरी धरणाचे आज तीनच दरवाजे सुरू आहेत. काल रात्री एक दरवाजा पुन्हा बंद झालेला आहे. म्हणजे काल सकाळी जे सात दरवाजे सुरू झालेले होते त्यामधले चार दरवाजे काल दिवसभरामध्ये बंद झालेले आहेत. अ, आता आपण बघू शकताय तर गेल्या चोवीस तासामध्ये राधानगरीमध्ये एकशे वीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि एक जून पासून आज अखेर अडतीसशे बत्तीस मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. आपण बघू शकताय, अ, राधानगरीच्या जो धरणाची जी पाणी पातळी आहे ती सध्या तीनशे शेहेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव आहे, म्हणजे तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नासच्या खाली आहे. त्यामुळं अ, दरवाजे उघडण्याची अजून काही शक्यता नाही आहे. अ, मी तुम्हाला कालही सांगितलं होतं किंवा इथून पुढे सांगेन की राधानगरी धरण हे साडेआठ टीएमसी, आठ पॉईंट छत्तीस टीएमसीचं धरण आहे आणि ह्या धरणामध्ये मागच्या बाजूला बॅकवॉटरच्या क्षेत्रामध्ये बरेचसे ओढे नाले आहेत, ज्यामधून प्रचंड प्रमाणात पाणी धरणामध्ये येत असतं. त्यामुळे थोडा जरी पावसाचं प्रमाण वाढलं तरी सुद्धा हे दरवाजे पुन्हा ओपन होऊ शकतात, उघडू शकतात आणि पावसाचं प्रमाण कमी झालं की ते आपोआप बंद होऊ शकतात. त्यामुळे कुणीही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. स्वयंचलित दरवाजामधून जो विसर्ग होतो तो एका दरवाजामधून चौदाशे अठ्ठावीसशे क्युसेक्स इतका विसर्ग होतो. त्यामुळे हा विसर्ग सुद्धा पुराच्या प्रमाणात जास्त नाही आहे. त्यामुळे कुणी घाबरून जायचं कारण
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.